तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही आता कालच पासून बातम्या ऐकत असाल बऱ्याच न्यूज चॅनलवरती की SBIची जननिवेश नावाची अतिशय सुपर आणि खतरनाक अशी योजना आलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण SIP करू शकतो फक्त 250 रुपयापासून. तर कालपर्यंत आम्ही बऱ्याच वेळा असं ऐकत होतो SIP करायची, SIP करायची, SIPमध्ये खूप चांगले रिटर्न्स मिळतात, 11%पेक्षा जास्त, 14%पर्यंत, 15%पर्यंत आम्हाला व्याज मिळते. परंतु SIP करण्यासाठी आम्हाला चांगली बँक आणि चांगली सुरुवात ह्याच्या अगोदर करता येत होती, कारण त्याच्या अमाऊंट्स खूप 4,000, 5,000, 10,000 अशा असायच्या, अगदी हजारच्या पर्यंत असायच्या. परंतु अतिशय ज्याचं कमीत कमी उत्पन्न आहे, अगदी कमी म्हणजे किती, जर 4-5 हजार रुपये जर तो मिळवत असेल तर तो सुद्धा मिळवत असणारा मुलगा किंवा मुलगी अगदी अगदी छोटी गुंतवणूक म्हणजे 250 रुपयाची SIP चालू करू शकतोय. आणि 250 रुपयाचे SIP पासून तो चक्क म्हणजे पुढच्या 15, 20, 30 वर्षाचं जो नियोजन करतोय, आर्थिक नियोजन 250 रुपयाची गुंतवणूक करून, तर मित्रांनो तो लखपती अथवा करोडपती बनू शकतोय. होय, खरं आहे, कारण मागच्या 3 वर्षापूर्वी पासून जर आम्ही SIPमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांचा जर व्याज परतावा किती आलाय बघितलं, रिटर्न किती मिळाले बघितलं, तर ॲव्हरेज 13 ते 14% त्यांना व्याज परत मिळालं आहे पाठीमागच्या 3 वर्षात. जर आपण पुढच्या 15 वर्षामध्ये जर ॲव्हरेज आपण जर पकडला की 15% जरी व्याज त्याला रिटर्न मिळाला, इंटरेस्ट त्याला मिळाला, तर साधारणतः 250 रुपये गुंतवणुकीचे पुढच्या 30 वर्षामध्ये 17 ते 18 लाख रुपये तुमचे होऊ शकतात. आणि तेच 45 वर्ष जर तुम्ही थांबताय तर साधारणतः 1.5 करोड रुपये तुमचे होऊ शकतात. अतिशय छोट्या गुंतवणुकीतून मोठी investment, म्हणजे छोट्या बचतीतून मोठी गुंतवणूक, अशा पद्धतीनं हा एक राजमार्ग सरकारनं उभा केलेला आहे. आणि ते सेतू बांधायचं काम SBI बँकेच्या माध्यमातून झाले. म्हणजे तुम्ही SBI जर तुमचं खातं असेल तर तुम्ही तुमच्या खात्यातून युनो ॲपमधून तुम्ही ही गुंतवणूक करायला चालू करू शकताय आणि त्या माध्यमातून तुमची जी छोटीशी बचत आहे ही तुम्हाला भविष्यासाठी अतिशय उपयोगी ठरू शकते. आणि आज ही सुवर्ण संधी अतिशय कमी उत्पन्न असणाऱ्या माणसासाठी आज सरकारनं करून दिलेली आहे. तर काय आहे SIP आम्हाला समजून घ्यायचं आहे मित्रांनो. SIP म्हणजे सिस्टमॅटिक investment प्लॅन, जो की तुम्ही एक असं म्युच्युअल फंड जी यंत्रणा आहे, ज्या यंत्रणेच्या हातामध्ये किंवा संस्थेच्या हातामध्ये जेव्हा आपण गुंतवणूक करतोय तर ती केलेली गुंतवणूक आहे ती काही निफ्टी 50 असेल किंवा काही ठराविक कंपन्या असतील ज्याच्यामध्ये त्याची गुंतवणूक स्टॉकच्या माध्यमातून, शेअरच्या माध्यमातून केली जाते आणि त्याच्यातून येणारा जो परतावा आहे तो परतावा आमच्या त्या अकाउंट धारकाला मिळतो. म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्ट केली जाणारी ही गुंतवणूक आहे, त्याच्यामध्ये फार कमी प्रमाणात रिस्क राहते असं पाठीमागच्या 3 वर्षात तर दिसून येते. आणि जर गुंतवणुकीचे आपल्याला हजार पर्याय आहेत, ठीक आहे, जसं की तुम्ही अनेक पद्धतीने लाईफ इन्शुरन्स करत असाल, हेल्थ इन्शुरन्स करत असाल, त्यानंतर तुमचे FD असतील, RD असेल, त्याच पद्धतीनं आपल्याला छोटीशी गुंतवणूक घेऊन SIPकडे बघायला पण काही हरकत नाही आहे. तर ही SIP आहे, या माध्यमातून पाठीमागच्या 3-4 वर्षामध्ये ज्यांनी गुंतवणूक केली तर पाठीमागच्या 3 वर्षापूर्वी तर 4 वर्षामध्ये लोकांचे पैसे डबल झाले SIPमध्ये. त्यामुळे SIP तुम्ही बघितलं असेल मागच्या वर्षात आर्थिक वर्षामध्ये रील्स चालू करा, स्टोरी ओपन करा, काही बातम्या बघा, SIP करा, SIP करनी चाहिए, SIP में बहुत बेनिफिट है, SIP KIA इतना मिला, हे सगळ्या आम्ही जाहिराती बघितल्या. परंतु ज्याचं उत्पन्नच कमी आहे, जो बचत करू शकत नाही, त्याच्यासाठी मात्र हे स्वप्न बचतीचं मात्र अपुरं राहिलं होतं. तर आता ही सुवर्ण संधी आहे की आपण SBIच्या युनो ॲपवरून 250 रुपयाची SIP करू शकतोय आणि भविष्यासाठी आपल्याला चांगला निर्वाण निधी उपलब्ध करू शकतोय. धन्यवाद.